फ्रेंड्स, मी कल्याणी. आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळेत होणारी मटका गळ्यावरची सुंदर डिझाईन. तर इथे मी गोल्डन लेस घेतलेली आहे आणि जो आपला मटका गळ्याची बॅक साईड जी तयार झाली, मटका गळ्याचा जो आकार आहे त्याला आपण ही कडेने ही गोल्डन लेस लावून घेत आहोत. तर कमी वेळेत होणारी सुंदर अशी ही मटका गळ्याची डिझाईन आहे. पण 100% महिलांमध्ये 50% महिलांना मटका गळा हा आवडतो आणि त्याच्यावर जर अशी ह्या पद्धतीने तुम्ही लेस डिझाईन केली, लेसपासून डिझाईन केली तर ती पॅचवर्क डिझाईन होते. आणि ही डिझाईन तुम्ही कोणत्याही प्रकारच्या साडीवर करू शकतात, पैठणी असो, डिझायनर असो किंवा तुमची सिंपल साडी असो, त्याच्यावर तुम्ही ही डिझाईन करू शकतात. बघा आता ही लेस जी आहे ती लावताना काळजीपूर्वक लावायची आहे. लेस लावताना लेसच्या अगदी कडेकडेने आपल्याला शिलाई टाकायची आहे. म्हणजे बघा लेस जर वाकडी तिकडी होत असेल तुमची कोणत्याही आकारच्या गळ्याला लावताना तर तुम्ही ह्या एक ही गोष्ट लक्षात असू द्या. आता इथे जो आपण नॉटचा कोणा काढलेला आहे तिथं आपल्याला चून देऊन या प्रकारे आकार द्यायचा आहे लेसला, म्हणजे जेणेकरून आपली जी लेस आहे, जो आपला गळ्याचा आकार आहे त्याच्यात दिसेल या पद्धतीने. तर बघा कुठे वाटते का लेस वाकडी तिकडी नाही. आता आपण ही डबल शिलाई इथे देत आहोत लेसला, ती पण अगदी कडेने जाऊ द्यायची आहे, कडेकडेने शिलाई टाकायची आहे दुसऱ्या साईडने. लेसच्या मध्ये जर शिलाई मशीन गेलं, मशीनची सुई गेली, शिलाई गेली तर ती लेस वाकडी तिकडी दिसते, आकारात दिसत नाही. बऱ्याच कमेंट आहे त्या लेसबद्दल मला फेसबुकला. तर बघा आता ही लेस लावून झालेली आहे. आता आपण मी घेणार आहे दुसरी लेस घेत आहे. तर ही समोसा लेस आहे आणि ही लेस मस्त असल्यामुळे आता इथं पण आपण नॉटची इथं चून देऊन द्यायचा आहे, आकार करायचा आहे. तर बघा इथे आकार दिलेला आहे. आता जी लेस आपण पहिली लावलेली आहे ना गळ्याला, ती लेस सोडून अर्धा इंचवर ही लेस आपल्याला इथे लावायची. तर कडेकडेने शिलाई टाकायची, खाली चून पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कापड थोडा बोचरट आहे त्याच्यामुळे तो अटकतो, तर त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक इथे मी ही लेस लावत आहे. तर बघा अगदी कडेकडेने शिलाई टाकायची, जिथे नॉट येते तिथं आकार येतो तिथं आपल्याला चून देऊन लेसला आकार द्यायचा आहे. ही लेस मटका गळ्याची डिझाईन माझ्या इथं मी खूप शिवते आणि कमी वेळेमध्ये आपल्याला डिझाईन पण सुंदर दिसते आणि शिलाई पण भरपूर आपल्याला पाहिजे तितकी मिळते. तर आता इथं या लेसला पण मी डबल शिलाई इथं मारून घेत आहे.
इथं बघू शकता. आता आपण काय करू, कमरेच्या साईडने पण मी इथे लेस लावून घेत आहे. कमरेच्या साईडने थोडी पाव इंच वरती आपल्याला लावायची, म्हणजे जेणेकरून कमरेच्या साईडला जो कापड आहे तो पायपिंग टाईप थोडासा खाली लूक येतो, मस्त लूक येतं ते. तर इथं कमरेच्या साईडने ही अशी लेस लावून घ्यायची. आता त्या लेसवर पण आपण डबल शिलाई मारून घेऊया. लेस लावताना कडेकडेने शिलाईनच मारायची आहे, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात असू द्या. आता इथे नॉट वगैरे लावून घेतलेत मी गळ्याला आणि ही ना आपली मटका गळ्याला सुंदर अशी डिझाईन इथे तयार झाली. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल, मी सांगितलेल्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असेल. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय.